सुरुवात करूया आजच्या बाजारभावाला. भावात मोठा बदल, कारण आवक कमी. बघा आजचे कांदा बाजार भाव बारामती व महाराष्ट्र राज्यातील व्हिडिओ पूर्ण बघा.
कांद्याचं निर्यात मूल्य $0 पर्यंत आणलंय. त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत 300 ते साडे
पिंपळगाव सायखेडा आवक 3770, किमान दर 1500, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2780. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा आवक 33,000, किमान दर 1000, कमाल दर 3300, सर्वसाधारण दर 2500. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आवडल्यास. लासलगाव निफाड आवक 5400, किमान दर 1200, कमाल दर 3151, सर्वसाधारण दर 3000. पुणे मांजरी आवक 100, किमान दर 2200, कमाल दर 3300, सर्वसाधारण दर 2600. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजार भाव. शेती मार्गदर्शन म्हणजे तुम्हाला जे पिकाची माहिती लागत असेल ते तुम्ही नक्की कमेंट करून विचारू शकता. आणि रोजचे कांदा बाजार भाव व कांदा अपडेटही असतात व शेतकऱ्यासाठी बातमी. त्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून टाकलेला व्हिडिओ दिसेल. अमरावती भाजीपाला मार्केट किमान दर 3000, कमाल दर 3300, सर्वसाधारण दर 3200. सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक 8000, किमान दर 2400, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2700. गंगापूर आवक 2000, किमान दर 1500, कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 2500. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बारामती सर्वसाधारण दर 2250, कमाल दर 3000, किमान दर 500. शेतकरी मित्रांनो, पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील ऑन करा. धन्यवाद.